नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं Ganit Shikuya या यूट्यूब चॅनलमध्ये. विद्यार्थी मित्रांनो, आपण इयत्ता 10वी गणित भाग 1 यामधील प्रकरण तिसरे अंकगणिती श्रेणी या प्रकरणाचा अभ्यास करत आहोत. आजच्या या व्हिडिओमध्ये आपण या प्रकरणातील घटक अंकगणिती श्रेणीतील पहिल्या n पदांची बेरीज याचा अभ्यास करणार आहोत. आजच्या व्हिडिओला सुरुवात करण्यापूर्वी तुम्हाला एक विनंती आहे, तुम्ही जर चॅनलला नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक शेअर करा आणि नोटिफिकेशनचं बेल आयकॉन दाबा, जेणेकरून तुम्हाला माझ्या सगळ्या व्हिडिओंच्या नोटिफिकेशन्स वेळेवर मिळत जातील. धन्यवाद. चला तर मग आजच्या व्हिडिओला सुरुवात करूयात. विद्यार्थी मित्रांनो, आजचा घटक आहे अंकगणिती श्रेणीतील पहिल्या n पदांची बेरीज. आता याआधी आपण अंकगणिती श्रेणी म्हणजे काय, अंकगणिती श्रेणीतील पहिल्या एनवे पद म्हणजे काय, हे दोन घटक आपण या आधीच्या व्हिडिओमध्ये अभ्यासलेले आहेत. त्यावर आधारित सराव संचही आपण सोडवलेला आहे. आता आपण अंकगणिती श्रेणीतील पहिल्या n पदांची बेरीज अभ्यासणार आहोत. आता अंकगणिती श्रेणी काय आहे, इथे ए, ए अधिक डी, ए अधिक 2 डी, ए अधिक 3 डी, असेच पुढे ए अधिक एन कंसात एन वजा 1 कंस पूर्ण गुणिले डी. आता या श्रेणीमध्ये पहिलं पद काय आहे, ए आहे आणि डी हा काय आहे, त्यातील सामान्य फरक दिलेला आहे. मग आता एन पदांची पहिल्या या श्रेणीतील पहिल्या एन पदांची बेरीज जर आपल्याला करायची असेल तर ती आपण कशाने दाखवायची, एस एनने दाखवायची. आता हा एस कशासाठी घेतला आहे तर सम, आणि एन कशाचा आहे, एन टर्म्सचा, फर्स्ट एन टर्म्सचा एन म्हणजे एस समचा एस आणि फर्स्ट एन टर्मचा एन, म्हणून हे एस एन इथे असं आपल्याला मिळालेलं आहे. याने ते आपल्याला दाखवायचं आहे. मग आता आपण काय करायचं तर एस एन बरोबर ही सगळी पदं लिहून घ्यायची. ती लिहिल्यानंतर आपण काय करायची, ही पदं आता आपण सरळ लिहिलेली आहेत. आता तीच पदं आपण एस एन बरोबर उलट्या पद्धतीने उलटी लिहून घ्यायची, उलट्या क्रमाने लिहून घ्यायची, ती पण आपण इथे लिहून घेतलेली आहेत. आता ह्या दोनही पदांची काय करायची आपण इथे बेरीज करायची, म्हणजे हे एस एन एक सरळ पदं लिहिलेली आणि दुसऱ्या एस एनची उलटी पदं लिहिलेली, ही सगळी बेरीज आपण इथे लिहून घेतली. आता इथे दोन एस एन कसे आले तर हा एक एस एन, हा एक एस एन म्हणून हे दोन एस एन आले. आता इथे हा जो ए आहे तो ह्या एमध्ये मिळवायचा, म्हणून इथे काय आलं, ए अधिक ए, ए अधिक आणि हे बरोबर इथे पूर्ण आपण लिहिलं. आता हा ए डी इथे घ्यायचा आणि हे पूर्ण पद इथे लिहून घ्यायचं. त्याचप्रमाणे ह्या दोन पदांची बेरीज आपण इथे लिहिली, ह्या दोन पदांची बेरीज इथे लिहिली. <clears throat> आता काय करायचं आपल्याला? आता हे ए ए असे एकटे एकटं लिहिण्यापेक्षा आपण त्याचं काय केलेलं आहे, मग 2 SN बरोबर हे 2 ए घेतले, त्याबरोबर हा इथे 2 दिसत आहेत, समान पदं एकत्र केली थोडक्यामध्ये. असं हे पूर्ण ह्या सगळ्या कंसांचं करून घेतलं, पदांचं एन वेळा करून घेतलं. मग आता आपण इथे काय केलेलं आहे, 2 SN बरोबर एन कंसात 2 ए अधिक एन वजा 1 कंस पूर्ण गुणिले डी. हे आपण इथे एन हा कशासाठी घेतला आहे, एन वेळासाठी घेतलेला आहे, म्हणजे नंबर ऑफ टाइम्स, एन टर्म्ससाठी. म्हणून आता इथे काय केलं आपण, मग आता हा जो SN बरोबरचा 2 आहे तो काय केला, इथे जो गुणिले SNला 2 तो इथे भागिलेमध्ये घेतला आणि अशा पद्धतीने लिहिलं, किंवा तेच समीकरण आपण या पद्धतीने सुद्धा लिहू शकतो. आता हे समीकरण तर आपल्याला मिळालेलं आहे, सॉरी समीकरण म्हणते सूत्र आपल्याला मिळालेलं आहे. मग आता ह्या सूत्रामध्ये आपण काय करायचं आहे, एक उदाहरण ह्या सूत्राचा वापर करून सोडवून बघूयात. म्हणून 14, 16, 18 या अंकगणिती श्रेणीच्या पहिल्या 100 पदांची बेरीज करायची. मग आता इथं ए आपल्याला काय मिळालेला आहे, तर तो मिळालेला आहे 14, डी मिळालेला आहे 2, एन आहे 100. मग आता हे सूत्र आपण हे घेतलं, या सूत्रामध्ये या सगळ्या किमती लिहिल्या आणि ते पुढे सोडवल्यानंतर आपल्याला काय मिळतं, उत्तर 11,300. म्हणजेच आपल्याला काय मिळालेलं आहे, दिलेल्या श्रेणीच्या पहिल्या 100 पदांची बेरीज काय आहे, 11,300. आता इथे काय आपल्याला एक गोष्ट लक्षात ठेवायची आहे, ती आहे दिलेल्या अंकगणिती श्रेणीचे पहिले पद ए आणि सामान्य फरक डी असेल तर TN बरोबर ए अधिक कंसात एन वजा 1 गुणिले डी हे एक सूत्र, आणि दुसरं SN बरोबर एन छेद 2 कंसात 2 ए अधिक म्हणजे चौकटी कंसात 2 ए अधिक जो गोल कंस छोटा कंस आहे गोल त्याच्यामध्ये एन वजा 1 कंस गोल कंस पूर्ण अधिक गुणिले डी आणि हा चौकटी कंसही पूर्ण बरोबर काय येतं आपल्याला एन ए अधिक एन आणि कंसामध्ये एन वजा 1 छेद 2 डी. हे अशा पद्धतीने आपण सूत्र लिहू शकतो. आता अंकगणिती श्रेणीच्या पहिल्या एन पदांच्या बेरजेचे अजून एक सूत्र मिळवूयात आपण. तर हे आपण पदं लिहून घेतली पूर्ण अंकगणिती श्रेणीतील. पहिलं पद आपल्याला T1 बरोबर किती मिळालं, ए मिळालं, आणि एन व पद किती मिळालं आपल्याला, ए अधिक एन वजा 1 गुणिले डी. मग आता SN बरोबर एन छेद 2 कंसात ए अधिक ए म्हणजे हे ए आणि हे जे एन व पद आहे म्हणजे T1 आणि एन या पदांची काय केली आपण इथे बेरीज केली. म्हणून सूत्र काय मिळतं, SN बरोबर एन छेद 2 T1 अधिक T1 TN बरोबर एन छेद 2 पहिलं पद अधिक शेवटचं पद. तर अशा पद्धतीने आपण अंकगणिती श्रेणीतील पहिल्या एन पदांची बेरीज हा घटक अभ्यासलेला आहे. तर आता या व्हिडिओमध्ये आपण इथेच थांबूयात. भेटूयात पुन्हा पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत नमस्कार, धन्यवाद.